नवकृष्णा व्हॅली ज्युनियर कॉलेजचा एच एस सी परीक्षा दोन हजार पंचवीसमध्ये शंभर टक्के निकाल. नवकृष्णा व्हॅली स्कूल अँड ज्युनियर कॉलेजसाठी अभिमानाचा क्षण. नवकृष्णा व्हॅली ज्युनियर कॉलेज कुपवाड येथील विद्यार्थ्यांनी दोन हजार पंचवीस सालच्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र एच एस सी परीक्षेत शंभर टक्के निकालाची उज्ज्वल कामगिरी केली आहे. एकूण दोनशे चौतीस विद्यार्थी परीक्षेस उपस्थित, त्यापैकी दोनशे चौतीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून ही अत्यंत गौरवास्पद बाब आहे. विद्यार्थ्यांचा निकाल पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक कुमारी पूर्वा सचिन करमरकर नव्वद पूर्णांक पन्नास टक्के. द्वितीय क्रमांक कुमार आदित्य अभिनंदन जाधव अठ्ठ्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के. कुमार संस्कार सुधाकर माळी अठ्ठ्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के. तृतीय क्रमांक कुमार अथर्व अजितकुमार कोष्टी शहाऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के. चतुर्थ क्रमांक कुमार प्रतीक विहंग शहा पंच्याऐंशी पूर्णांक पन्नास टक्के. सर्व विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे व पालकांचे मनपूर्वक अभिनंदन. विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम करून, शिक्षकांनी योग्य मार्गदर्शन करून आणि पालकांनी दिलेल्या साथीतून हा गौरव मिळवता आला. नवकृष्णा व्हॅली स्कूल व ज्युनियर कॉलेज कुपवाड यांच्यातर्फे सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. यावेळी संस्थेचे संस्थाप्रमुख माननीय प्रवीणजी लुंकड, अध्यक्ष सूरज फाउंडेशन सौ संगीता पागणीस, प्राचार्य नवकृष्णा व्हॅली स्कूल इंग्रजी माध्यम प्रशांत चव्हाण, उपप्राचार्य नवकृष्णा व्हॅली स्कूल, सर्व विभाग प्रमुख व शिक्षक कर्मचारी यांचं प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभलं.